प्रश्न क्रमांक 1. छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलीचे नाव काय होते? A Bhavani Bai, B Ranubai, C Durgabai, D Mirabai. तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए भवानीबाई. प्रश्न क्रमांक 2. संभाजी महाराजांची समाधी कुठे आहे? A Bahadurgad, B Sangameshwar, C Tulapur, D Raigad. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी तुळापूर. प्रश्न क्रमांक 3. संभाजी महाराजांनी कोणता किल्ला समुद्रात बांधला होता? A Vijaydurg, B Pratapgad, C Murud Janjira, D Padmadurg. तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर डी पद्मदुर्ग. प्रश्न क्रमांक 4. तानाजी मालुसरे यांनी कोणता किल्ला जिंकला होता? A Prabalgad, B Kondhana, C Raigad, D Lohagad. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कोंढाणा. प्रश्न क्रमांक 5. संभाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? A Shahaji, B Khandoji, C Tanaji, D Sharifji. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए शहाजी. प्रश्न क्रमांक 6. छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्रींचे नाव काय होते? A Putalabai, B Soyarabai, C Saibai, D Sakwarbai. तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी सईबाई. अशा रोजच्या व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. प्रश्न क्रमांक 7. मासाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Dattaji Jadhav, B Lakhujirao Jadhav, C Hambirrao Mohite, D Dhanaji Jadhav. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लखुजीराव जाधव. प्रश्न क्रमांक 8. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? A Sambhaji Bhosale, B Babaji Bhosale, C Shahaji Bhosale, D Maloji Bhosale.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी मालोजी भोसले. प्रश्न क्रमांक 9. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता? ए 3 एप्रिल 1680, बी 14 मे 1657, सी 19 फेब्रुवारी 1630, डी 3 जानेवारी 1579. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 14 मे 1657. प्रश्न क्रमांक 10. संभाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात किती लढाया लढल्या होत्या? ए 180, बी 142, सी 127, डी 247. तुमचे उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 180. प्रश्न क्रमांक 11. संभाजी महाराज स्वराज्याचे कितवे छत्रपती होते? ए पाचवे, बी पहिले, सी दुसरे, डी तिसरे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी दुसरे. प्रश्न क्रमांक 12. संभाजी महाराजांना कोणी पकडले? ए अफजल खान, बी दिलेर खान, सी बहादूर खान, डी मुकर्रब खान. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी मुकर्रब खान. प्रश्न क्रमांक 13. छत्रपती संभाजी महाराजांच्या जिवलग मित्राचे नाव काय होते? ए रायप्पा महार, बी कवी कलश, सी ज्योत्याजी केसरकर, डी वरील पैकी सर्व. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी वरील पैकी सर्व. प्रश्न क्रमांक 14. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? ए पवन, बी चेतक, सी कृष्णा, डी मोती. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चेतक. प्रश्न क्रमांक 15. संभाजी महाराजांना वीर मरण कधी आले? ए 11 मार्च 1689, बी 17 जून 1654, सी 10 डिसेंबर 1642, डी 3 एप्रिल 1680.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 11 मार्च 1689. प्रश्न क्रमांक 16. अफजल खान आणि शिवरायांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली होती? A Torangad, B Rajgad, C Pratapgad, D Lohagad. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी प्रतापगड. प्रश्न क्रमांक 17. छत्रपती संभाजी महाराजांच्या सास्याचे नाव काय होते? A Munjajirao, B Pilajirao, C Kanhojirao, D Hambirrao. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पिलाजीराव. प्रश्न क्रमांक 18. स्वराज्याचे पहिले प्रधान पेशवे कोण होते? ए राघोजी सोमनाथ, बी पेशवा बाजीराव, सी अण्णाजी दत्तो, डी मोरोपंत पिंगळे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी मोरोपंत पिंगळे. प्रश्न क्रमांक 19. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? ए व्यंकोजी राजे, बी संभाजी राजे, सी बाबाजी राजे, डी धनाजी राजे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए व्यंकोजी राजे. प्रश्न क्रमांक 20. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? A Pratapgad, B Shivneri, C Kondhana, D Raigad. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी शिवनेरी. प्रश्न क्रमांक 21. इतिहासानुसार शिवराय कोणत्या देवाचे भक्त होते? ए श्री गणेशाचे, बी श्री कृष्णाचे, सी श्री रामांचे, डी श्री भवानी मातेचे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर डी श्री भवानी मातेचे. प्रश्न क्रमांक 22. शिवरायांनी कुठे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली? ए त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात, बी केदारनाथ मंदिरात, सी रायरेश्वराच्या मंदिरात, डी काशी विश्वनाथाचे मंदिरात.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, रायरेश्वराच्या मंदिरात. प्रश्न क्रमांक 23. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? A Putalabai, B Sagunabai, C Saibai, D Sakwarbai. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सईबाई. प्रश्न क्रमांक 24. छत्रपती शिवाजी महाराजांना किती भाऊ होते? ए 1, बी 2, सी 4, डी 3. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 1. प्रश्न क्रमांक 25. रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? A Torna, B Mauli, C Jawali, D Rairi. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.